जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आजच्या भूमितीमध्ये आपण वर्तुळ हा चॅप्टर शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? वर्तुळ. आता वर्तुळ कशाला म्हणायचं लक्षात घ्या. वर्तुळ कशाला म्हणायचं? कोणत्याही एका केंद्रबिंदू, कोणत्याही एका बिंदूपासून, कोणताही एका बिंदूपासून समान अंतरावर, लक्षात घ्या. आता इथून इथला अंतर, इथला अंतर असेल, इथला असेल, इथला असेल, इथला असेल, म्हणजे कोणत्याही एका बिंदूला केंद्रबिंदू समजून समान अंतरावर, समान अंतरावर, समान अंतरावर काढलेल्या बिंदूचा संचाला आपण काय म्हणतो? वर्तुळ म्हणतो. समजतं का? परत एकदा सांगतो. कोणत्याही एका बिंदूपासून, कोणत्याही एका बिंदूपासून समान अंतर, म्हणजे इथून ह्या बिंदूपासून अंतर समान, इथून इथलं अंतर समान, इथून इथलं अंतर समान, म्हणजे या केंद्रबिंदूपासून समान अंतरावर, समान अंतरावर असलेल्या बिंदूच्या संचाला काय म्हणतो आपण? वर्तुळ म्हणतो. आता हे वर्तुळ कुठं असतंय? एका प्रतलामध्ये असते. आता वर्तुळाबद्दल आपण जास्त माहिती घेऊ, लक्षात घ्या. वर्तुळाची व्याख्या प्रत्येकाला समजली असेल अशी आशा करतो मी. लक्षात घ्या, आपल्या समोर एक वर्तुळ आहे. अरे यार काय होतंय, हा लक्षात घ्या. हा, आपल्या समोर एक वर्तुळ आहे. हा, ह्या वर्तुळाचा केंद्रबिंदू जो आहे तो ओ आहे असं समजू आपण. समजते का? वर्तुळाचा केंद्रबिंदू जो आहे तो ओ आहे. तुम्हाला सांगितलंय, वर्तुळाच्या व्याख्येमध्ये सांगितलंय, कोणत्याही एका बिंदूपासून, कोणत्याही एका बिंदूपासून समान अंतरावरील बिंदूच्या संचाला काय म्हणतो आपण? वर्तुळ म्हणतो. आता लक्षात घ्या, इथून इथल्या इथे एक बिंदू आहे, बरोबर आहे. इथं बिंदू आहे, इथं बिंदू आहे, इथं बिंदू आहे, एका बिंदूचा संच आहे. हे, हे जे वर्तुळ दिसतंय एका बिंदूचा संच आहे. आता केंद्रबिंदूपासून एका बिंदू पर्यंत जे अंतर आहे, समजते का? म्हणजे ह्या केंद्रापासून वर्तुळावरच्या समान अंतरावरील जे बिंदू आहे त्या बिंदूपर्यंत अंतर. आता ह्या हे इथल्या बिंदूला आपण ए बिंदू नाव देऊ. ह्या अंतराला काय म्हणतो? त्रिज्या. ह्या अंतराला काय म्हणतो? त्रिज्या. समजते एवढं? आता लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आता वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदू म्हणजे वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूतील अंतराला काय म्हणायचं? ह्याला काय म्हणायचं आपण? लक्षात लगेच नाव देऊन देऊ आपण. हे काय आहे? त्रिज्या. समजतंय? त्रिज्या कुठून? वर्तुळाच्या बिंदूपासून, वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून समान अंतरावरील असणाऱ्या बिंदूच्या आपण बिंदूला काय म्हणतो? त्रिज्या म्हणतो. समजतंय? आता लक्षात घ्या. आता वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूला, वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूला जोडणाऱ्या, आता लक्षात घ्या, इथे एक बिंदू आहे समजा, इथे एक बिंदू आहे, ह्या दोन बिंदूला जोडणाऱ्या अंतराला आपण काय म्हणायचं? ह्याला काय नाव देऊ आपण? पी क्यू. या बिंदूला, इथल्या बिंदूला आणि या बिंदूला नाव देऊ पी क्यू आपण. म्हणजे ह्या दोन बिंदूला जोडणाऱ्या रेषेला, या जोडणाऱ्या रेषाखंडाला आपण काय म्हणायचं? रे सॉरी जीवा. काय म्हणायचं? जीवा म्हणायचं. काय नाव देऊ आपण याला? जीवा. समजतं एवढं? आता लक्षात घ्या, ही सुद्धा एक जीवा आहे. समजतं का? लक्षात घ्या, हे सुद्धा एक जीवा आहे, ही सुद्धा एक जीवा आहे, ही सुद्धा एक जीवा आहे, समजतंय? ही सुद्धा एक जीवा आहे, ही सुद्धा एक जीवा आहे, ही सुद्धा एक जीवा आहे, ही सुद्धा एक जीवा आहे. समजतंय? आता लक्षात घ्या, ही सुद्धा एक जीवा आहे वर्तुळाची. लक्षात घ्या, वर्तुळाची सर्वात मोठी जी जीवा आहे, वर्तुळाची सर्वात मोठी जी जीवा आहे ही वर्तुळाच्या कुठून जाते हो? केंद्रबिंदू मधून जाते. कुठून जाते? केंद्रबिंदू मधून जाते. लक्षात घ्या. आता वर्तुळाची जी सर्वात मोठी जीवा आहे जी केंद्रबिंदू केंद्रबिंदू मधून जाते त्याला आपण काय म्हणतो? व्यास म्हणतो. काय म्हणतो? व्यास म्हणजे काय? डायमीटर. आपण त्या जीवेला आपण काय म्हणतो? व्यास म्हणतो. एवढं समजते सर्वांना? लक्षात घ्या, एवढं समजलं असेल सर्वांना? लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं म्हणलं असेल तर त्रिजेच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. लक्षात घ्या. हा, आपण इथे एक केंद्रबिंदू आहे आपला, लक्षात घ्या. आणि ही जी आहे हे ओ ए, ओ ए हे काय आहे? आपली त्रिज्या आहे. हे ओ ए काय आहे? त्रिज्या असेल. लक्षात घ्या. आता जी जीवा जी जीवा वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते, हम्म जी जीवा वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते, हा लक्षात घ्या, आपण त्याला काय म्हणतो? व्यास म्हणतो. आता लक्षात घ्या, हे इथपर्यंत ओपी काय हो? हे सुद्धा काय एक त्रिज्या आहे, आहे का हो? आपण व्याख्येमध्ये शिकलेलं बिंदूपासून समान अंतरावरील जे बिंदू आहे केंद्रापासून, म्हणजे वर्तुळाच्या केंद्रापासून जे समान अंतरावरील जे बिंदू आहे आपण त्याला काय म्हणतो? त्रिज्या म्हणतो. समजतंय? आता लक्षात घ्या, ही एक त्रिज्या आहे परमनंट, म्हणजे ओपी एक त्रिज्या आहे, तसेच ओ क्यू ही सुद्धा एक त्रिज्या आहे. म्हणजे जर आता जे लक्षात घ्या, हे जे पी क्यू आहे म्हणजे जी जीवा वर्तुळाच्या केंद्रामधून वर्तुळाच्या केंद्रामधून दुसऱ्या पलीकडच्या शिरोबंदीला जे टच होते त्याला आपण काय म्हणतो? व्यास म्हणतो. आता त्रिज्या समजा पाच सेंटीमीटर असेल तरी व्यास किती असेल? दहा असेल, कारण हे एक त्रिज्या आहे पाच सेंटीमीटर, इथली एक त्रिज्या आहे पाच सेंटीमीटर. एवढं समजतंय का? म्हणजे त्रिज्याला आपण जर नाव दिलं रेडियस, हा रेडियसला जर त्रिज्याला आपण जर नाव रेडियस दिलं तर रेडियस बरोबर काय होईल हो? डायमीटर बाय टू होईल, म्हणजे व्यास भागिले दोन, बरोबर आहे ना? डायमीटर म्हणजे काय? व्यास. रेडियस म्हणजे काय? त्रिज्या, बरोबर आहे ना? आता लक्षात घ्या, म्हणजे त्रिजेच्या या त्रिजेच्या दुप्पट आहे का हो? त्रिजेच्या हे त्रिज्या ह्या त्रिज्या दुप्पट आहे का हो व्यास? म्हणजे आता व्यास जर कंप्लीट करायचा असेल दोन आर, दोन त्रिज्या गुणिले बरोबर व्यास, दोन त्रिज्या बरोबर व्यास आहे का हो? हे एक त्रिज्या आणि हे एक त्रिज्या म्हणजे दोन त्रिज्या झाल्या, दोन त्रिज्या दोन त्रिज्या एकत्र मिळून व्यास तयार होतो. लक्षात घ्या, एवढं समजतंय? आता लक्षात घ्या, तिसरा पॉईंट समजून घेऊया आपण.
आता आपण त्रिज्या पाहिलं, व्यास पाहिलं, आता जीवा. जीवाची व्याख्या तुम्हाला काय सांगितलं मी अगोदरच, वर्तुळाच्या वर्तु वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूला जोडणारा रेषाखंड म्हणजे व्यास आहे. लक्ष सॉरी जीवा आहे. आता लक्षात घ्या, हे एक असेल किंवा हे एक असेल, हे काय आहे? जीवा आहे. आता सर्वात मोठी जीवा कोणती? सर्वात मोठी जीवा जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून पलीकडच्या रेषेला टच होते, पलीकडच्या बिंदूला टच होते, त्याला काय म्हणतो आपण? जीवा. समजतंय का? आता वर्तुळाची सर्वात मोठी जी जीवा आहे ते वर्तुळाचा काय असते? व्यास असते. बरोबर आहे का? वर्तुळाची सर्वात मोठी जी जीवा आहे ती काय आहे? वर्तुळाचा व्यास आहे. लक्षात घ्या, लिहून द्यायची काही गरज आहे का? गरज नाही. आता लक्षात घ्या. आता तिसरी गोष्ट आपण शिकूया छेदिका. तिसरी गोष्ट आपण काय शिकूया? छेदिका. लक्षात घ्या, आणखी आपण वेगळी आकृती काढू. लक्षात घ्या, हा तुमचा पलीकडचा वर्तुळ आहे, त्याचा केंद्रबिंदू ओ आहे. त्याच्यामध्ये आपण हे ओ एक आहे, हे ओ एक काय आहे, हे त्रिज्या आहे. लक्षात घ्या. आता हे पी क्यू, पी क्यू काय आहे? हे जीवा आहे. समजतं एवढं? हे काय आहे? जीवा आहे. समजतंय? आता लक्षात घ्या, हे दोन बिंदू परत जोडू. आता लक्षात घ्या, वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणारी सर्वात मोठी जीवा म्हणजे काय? व्यास आहे. आता ह्याला काय नाव देऊ आपण? सीडी, म्हणजे जीवा सीडी. जीवा सीडी जी काय आहे ही, ही व्यास आहे. समजतंय का? ही काय आहे? व्यास आहे. एवढं समजलं. आता छेदिका कशाला म्हणायचं लक्षात घ्या. वर्तुळ वर्तुळामधून एका एका वर्तुळामधून वर्तुळाचा जे बिंदू आहेत, समजतं का? हे वर्तुळाचे जे बाहेरील बिंदू आहेत त्याला दोन बिंदू जी रेषा छेदते आपण त्याला काय म्हणतो? छेदिका म्हणतो. म्हणजे वर्तुळाला दोन भागामध्ये, वर्तुळाला जी छेदिका दोन भागामध्ये डिव्हाइड करते आपण त्याला काय म्हणतो? छेदिका. आता लक्षात घ्या, ही एक छेदिका आहे, दिसते का? हे हे एक छेदिका आहे, हे काय आहे? हे आर एस. लक्षात घ्या, म्हणजे क्यू सॉरी टी ही रेषा, टी ही रेषा वर्तुळाला आर एस या बिंदूमध्ये काय होते? छेदते. म्हणजे हे टी काय आहे? एक छेदिका आहे. समजतंय का? एवढं समजतंय का? टी हे काय आहे? छेदिका आहे, जी वर्तुळाला आर आणि एस या बिंदूमध्ये छेदते. एवढं समजते. आता लक्षात घ्या, शेवटचा भाग आहे स्पर्शिका. स्पर्शिका जी आहे लक्षात घ्या, आता स्पर्शिका काय असते लक्षात घ्या. आपण इथं एक स्पर्शिका काढू. हा, इथं स्पर्शिका आहे, अं, आपण नाव काय देऊ? आपण एस नाव देऊ. लक्षात घ्या. आता आणि या रेषेला नाव देऊ आपण एक्स. लक्षात घ्या, आता एक्स ही स्पर्शिका, एक्स ही स्पर्शिका वर्तुळाला एस या बिंदूमधून काय करते करते स्पर्श करते. आता स्पर्शिका कशाला म्हणायचं लक्षात घ्या, स्पर्शिका म्हणजे अशी रेषा, स्पर्शिका म्हणजे अशी रेषा जी वर्तुळाला फक्त एकमेव आणि एकाच बिंदूला स्पर्श करून पुढे जाते. समजतं का? ही वर्तुळाला छेदते का हो? छेदत नाही. ही काय करते, फक्त एका बिंदूमध्ये स्पर्श करून पुढे निघून जाते. आपण त्या रेषेला आपण काय म्हणतो, स्पर्शिका म्हणतो. आता लक्षात घ्या, छेदिका म्हणजे काय, वर्तुळाच्या दोन भागामध्ये वर्तुळा काय करते, दोन भागात डिवाइड करते. आता लक्षात घ्या, हा एक वर्तुळाचा भाग झाला, ही जी छेदिका आहे, हे छेद म्हणजे ही रेषा जे टी आहे हे वर्तुळाला आर एस आणि या भागामध्ये डिवाइड करते. समजतंय का? आर एस हे एक भाग झाला आणि हे दुसरा एक भाग झाला. ह्याला काय म्हणतो आपण, या या भागाला म्हणजे ही छेदिका जी आहे ह्या एक भाग आणि ह्या दुसरा भाग म्हणजे छेदिका ही वर्तुळाला दोन भागात डिवाइड करते. समजतंय का? आता सर्वांना समजलं असेल त्रिज्या म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, जीवा म्हणजे काय, छेदिका म्हणजे काय, स्पर्शिका म्हणजे काय. याच्यामध्ये कुणाला काही शंका आहे का? आता आपण पुढचं शिकू. लक्षात घ्या, लक्षात घ्या, आपल्या समोर एक वर्तुळ आहे. समजतंय का? आता वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे या ओ. वर्तुळाचा केंद्रबिंदू काय आहे, ओ. आता लक्षात घ्या, केंद्र वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणारी जीवा, वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणारी जीवा जी आहे वर्तुळाला दोन समान भागामध्ये छेदते. वर्तुळाला दोन समान भागामध्ये काय करते, डिवाइड करते, विभागते. आता लक्षात घ्या, आपण काय करू, एक जीवा ही ए बी जी आहे, जीवा आहे हे ए आणि बी झाले का समान भाग वर्तुळाचे. हे इकडचा पहिला भाग आणि हे दुसरा भाग, कारण हे कुठे गेलेली आहे, सर्वात मोठी जीवा आहे जी वर्तुळाला सर्वात मोठी जी जीवा आहे वर्तुळाला केंद्र वर्तुळाच्या केंद्रबिंदू म्हणून जाते, जी वर्तुळाला दोन भागामध्ये डिवाइड करते. हे एक भाग, हे दोन भाग. समजतंय? समजतंय एवढं? आता लक्षात घ्या, आता वर्तुळाचा परिघ म्हणजे काय, वर्तुळाचा परिघ म्हणजे काय. आता ज्या दोन भागाला डिवाइड, जे जीवा वर्तुळाला दोन भागामध्ये जे विभागते त्या वर्तुळाला, आता ह्या वरच्या वर्तुळाला एक हे एक अर्धवर्तुळ झालं, हे खालचं एक दुसरं अर्धवर्तुळ झालं, दिसतंय का? म्हणजे अर्धवर्तुळ म्हणजे काय, जी जीवा वर्तुळाला जी जीवा वर्तुळाला वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाऊन वर्तुळाला दोन भागामध्ये डिवाइड होते, वर्तुळाला दोन भागामध्ये विभागते, ते शिल्लक जे भाग आहे त्याला काय म्हणतो आपण? वर्त अर्धवर्तुळ म्हणजे अर्धा वर्तुळ. समजतं एवढं? आता लक्षात घ्या, आपण दुसरं पुढचं शिकूया परिघ. परिघ म्हणजे काय? पॅरामीटर. परिघाला काय म्हणतो इंग्रजीमध्ये? पॅरामीटर म्हणतो. आता हे पूर्ण जे दिसतंय का हो, हे पूर्ण जे आहे हा काय आहे? परिघ आहे. हा काय आहे? हे परिघ आहे. दिसतंय का हे? हे पूर्ण काय आहे? परिघ आहे. समजतंय एवढं समजतंय? हे काय तुमचा व्यास आहे, सर्वात मोठी जीवा आहे आणि इथून इथपर्यंत लक्षात घ्या, इथून इथपर्यंत अंतर काय आहे हो? हे जीवा आहे, सॉरी हे काय आहे? त्रिज्या आहे. समजतंय एवढं? आता लक्षात घ्या, आता कंस शिकू आपण. वर्तुळ कंस कशाला म्हणायचा? समजतंय? आता वर्तुळ कंस कशाला म्हणायचं लक्षात घ्या. हा लक्षात घ्या, आता आपण पुढचा भाग घेऊया, वर्तुळ कंस. वर्तुळ कंस लक्षात घ्या. आता वर्तुळ कंस कशाला म्हणायचं लक्षात घ्या. आपल्या समोर एक वर्तुळ आहे, आपल्या समोर एक वर्तुळ आहे आणि त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो ओ आहे समजा. लक्षात घ्या, वर्तुळ कंस जे आहे वर्तुळाला अनेक भागामध्ये विभागतो. आता वर्तुळ कंसाचा प्रकार दोन आहेत, लक्षात घ्या. एक आहे लघु कंस, दुसरा आहे विशाल कंस. काय आहे? विशाल कंस. लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, वर्तुळाचा लघु कंस कशाला म्हणायचा? ज्या कंसाचं जे माप आहे, ज्या कंसाचं जे माप आहे एकशे ऐंशी पेक्षा कमी आहे, एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे, आपण त्याला काय म्हणायचं? लघु कंस म्हणायचं. एकशे ऐंशी मायनस करू आपण, म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा कमी आहे. आणि विशाल कंस कशाला म्हणायचं? ज्या कंसाचं माप एकशे ऐंशी डिग्री पेक्षा जास्त आहे, आपण त्याला काय म्हणतो? विशाल कंस. लक्षात घ्या. आता वर्तुळ जो आहे, वर्तुळ जो आहे वर्तुळाचं माप किती असतं? एकूण तीनशे साठ अंश. लक्षात घ्या, परत एकदा सांगतो मी. त्रिकोणाचं माप असतं एकशे ऐंशी अंश, चौकोनाचं माप असतं एकशे तीनशे साठ अंश, तसेच वर्तुळाचं माप किती असतं? तीनशे साठ अंश. एवढं समजतंय? लक्षात घ्या. आता आपण काय करू, वर्तुळाला एक चार भागामध्ये, चार बिंदूमध्ये डिवाइड करू. लक्षात घ्या. आता आपण एक वर्तुळाला चार बिंदू घेऊ. इथं आहे बिंदू ए असेल, इथं बिंदू सी आहे समजा, इथं बिंदू डी आहे, इथं बिंदू ए आहे. एवढं समजतंय? आता लक्षात घ्या, तुमचं वर्तुळाचं सेंटर इथं आहे समजा आपण. समजतंय एवढं? आता लक्षात घ्या, आता हा एसी जो आहे, एसी जो आहे हा एक वर्तुळाचा कंस आहे, हा सीडी आहे हा एक वर्तुळाचा कंस आहे, हे डी आहे हे एक वर्तुळाचा कंस आहे, आपण इथं बी नाव देऊ, हा ए बी आहे हा एक वर्तुळाचा कंस आहे. आता लक्षात घ्या, कंस ए बी डी हा सुद्धा होऊ शकतो, कंस ए सी डी हा सुद्धा वर्तुळ कंस होऊ शकतो. लक्षात घ्या, समजतंय का? आता दोन समान, आता लक्षात घ्या, आता ए आणि डी ला बिंदूला जर जोडलं, ए आणि डी या बिंदूला जर जोडलं आपण, जर तो केंद्रामधून गेला, ए आणि डी या बिंदूला आपण जोडत असताना तो जर वर्तुळाच्या केंद्रामधून तो जर रेषाखंड गेला तर तो वर्तुळ जे आहे समान भागामध्ये काय होतं, विभाजित होतं. समजतंय का? आता आपण शिकले अगोदरच, जी जीवा जी जीवा वर्तुळाच्या केंद्रामधून जाऊन पुढच्या बिंदूला जी जोडते त्याला काय म्हणतो आपण, त्या जीवेला काय म्हणतो, व्यास म्हणतो. आणि व्यास हे वर्तुळाला काय समान भागामध्ये काय करतं, डिवाइड केलं जाते. आता लक्षात घ्या, वर्तुळ कंस ए सी डी, कंस ए सी डी आणि दुसरा कंस कोणता आहे, कंस ए बी डी, कंस ए बी डी हे कसे आहे तो, हे कसे आहेत, समान आहेत. का आहे तो? कारण जो डी हा बिंदू आहे, डी आहे बिंदू जे आहे, ए हा बिंदू जो आहे तो वर्तुळा ए आणि डी बिंदू आहे ते कुठून जोडतो हो, हे वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणून जोडतो. त्याच्यामुळं कंस ए सी डी आणि कंस ए बी डी काय आहेत, हे समान आहेत. आणि ही जी जीवा आहे, ही जी जीवा आहे वर्तुळाला दोन समान भागामध्ये काय करते, विभाजित करते. समजतंय? आता लक्षात घ्या, आपण एवढा जर विचार केला, कंस ए सी, कंस ए सी हा काय झाला, लघु कंस झाला, कंस ए डी हा काय झाला, विशाल कंस झाला. समजतंय का? कंस ए सी हा लघु कंस, कंस ए बी डी हा काय झाला, विशाल कंस हा. आता आपल्याला पोलीस भरतीच्या अभ्यासासाठी आपल्याला फक्त एवढंच अभ्यासाला आहे, याच्यापेक्षा जास्त पोलीस भरतीला असेल, तलाठीला असेल किंवा ग्रामसेवकला असेल, याच्यापेक्षा जास्त डीप मध्ये हा चॅप्टर आपला अभ्यासाला नाही. आता पुढचं घेऊया आपण. आता आता लक्षात घ्या, आता एक आपल्याजवळ वर्तुळ आहे. समजा तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला, एका पाच मीटर, एका पाच मीटर, एका पाच मीटर त्रिजेच्या त्रिजेचा एका पाच मीटर त्रिजेच्या वर्तुळाचा व्यास किती असेल, वर्तुळाचा व्यास किती असेल, व्यास किती असेल. तुम्हाला सांगितलंय व्यास कशाला म्हणायचं, त्रिजेच्या दुप्पट व्यास, त्रिजेच्या दुप्पट व्यास सूत्र ठेवायचं लगेच लक्षात घ्या, त्रिजेच्या दुप्पट व्यास लक्षात घ्या, दोन त्रिज्या एकत्र आलो तर व्यास होतो. म्हणजे आपण काय करू, दोन गुणिले त्रिज्या, दोन त्रिज्या ना बरोबर आहे व्यास, बरोबर आहे. आपण वर्तुळात शिकलो, लक्षात घ्या. आता हे एक आहे, हे एक त्रिज्या आहे, हे एक त्रिज्या आहे, समजतंय, हे एक त्रिज्या आहे. आता लक्षात घ्या, इथून इथपर्यंत एक त्रिज्या होती, या व्यास कुठून होतंय? आता ओसी हे एक त्रिज्या झाली, ओडी हे एक त्रिज्या झाली, ओबी एक त्रिज्या झाली, पण एसी जे आहे, ह्या एसी काय झाला, हा एक व्यास झाला, म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट व्यास, बरोबर आहे. आता त्रिज्येच्या आपण दुप्पट केलं तर व्यास येईल, बरोबर आहे. आपला त्रिज्या सांगितली आहे, किती आहे त्रिज्या, पाच आहे, म्हणजे दोन गुणिले पाच बरोबर किती आहे व्यास, किती येईल हे व्यास किती आहे मग दहा, दोन गुणिले पाच किती होणार दहा, म्हणजे व्यास किती आहे आपला दहा. समजतंय का एवढं? आता पुढचं उदाहरण पाहूया आपल्याला. म्हणजे एक त्रिज्या दिली असता आपला व्यास काढता येईल, व्यास दिली असता त्रिज्या काढता येईल. आता ह्याच गुणाला, ह्याच गणिताला आपण काय करू, थोडंसं फिरवून घेऊ. लक्षात घ्या, एका एका तीस मीटर एका तीस मीटर एका तीस मीटर व्यास एका तीस मीटर व्यास असलेल्या वर्तुळाचा त्रिज्या किती असेल, किती असेल त्रिज्या, त्रिज्या किती असेल. आता परत हे सूत्र वापरा. तुम्हाला काय सांगितलं आपण, त्रिज्येच्या दुप्पट व्यास. आपला काय माहित आहे, व्यास माहित आहे, लिहा व्यास समोर, बरोबर आहे. व्यास समोर लिहिला, व्यास माहित आहे आपल्याला, आणि दोन गुणिले त्रिज्या जसं तसं लिहा चला त्रिज्या. आता लक्षात घ्या, ह्या जे बरोबर आहे, हे जे समानचं जे चिन्ह आहे त्याच्या अलीकडे एखादी संख्या गुणाकारात असेल तर पलीकडे जाऊन काय होते, भागाकारात होते, भागाकारामध्ये जाते. याच्या या समानच्या या बरोबरच्या अलीकडे एखादी संख्या अधिक मध्ये असेल तर पलीकडे जाऊन वजाबाकी होणार, एखादी संख्या वजाबाकी असेल तर पलीकडे जाऊन अधिक होणार. म्हणजे लक्षात घ्या, आता ही जी संख्या गुणाकारात आहे ती इथे जाऊन काय होणार, भागाकारात होणार. म्हणजे त्रिज्या आपण पलीकडे घेऊ ह्या दोनला आता, बरोबर तीस भागिले दोन म्हणजे उत्तर किती आलं हो, पंधरा. म्हणजे त्रिज्या किती असेल वर्तुळाची, पंधरा असेल. समजतंय का? आता लक्षात घ्या, ह्या वर्तुळाचा व्यास आपला दिलेला आहे. आता आकृतीवर आपण समजून घेऊ, ह्या वर्तुळाचा व्यास आपल्याला दिलेला आहे. वर्तुळाचा व्यास किती आहे हो, तीस आहे. वर्तुळाचा व्यास किती आहे, तीस आहे. लक्षात घ्या, आता ए पासून सी पर्यंत अंतर जे आहे ते काय आहे, व्यास आहे. पण ए पर्यंत ओ पर्यंत अंतर किती आहे हो, हे त्रिज्या आहे. आणि त्रिज्या काय आहे, व्यासाच्या अर्धी आहे, त्याच्यामुळे ए पर आणि ओ पर्यंत अंतर किती असेल, पंधरा सेंटीमीटर असेल. त्रिज्या आणि व्यास कोणत्याही उत्तर तुमचं कोणाचंही चुकणार नाही आता, आशा आहे अशी. आता पुढचं उदाहरण घेऊ आपण, लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, पुढचं उदाहरण घेऊया आपण. पंचवीस मीटर पंचवीस मीटर त्रिज्येच्या पंचवीस मीटर त्रिज्येच्या वर्तुळाचे वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? कसं आहे लक्षात घ्या, क्षेत्रफळ किती असेल? लक्षात घ्या, तुम्हाला सांगितले आधी सूत्र, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे? पाय आर स्क्वेअर. आता आर म्हणजे काय आहे? त्रिज्या आहे. लक्षात घ्या, आर म्हणजे काय आहे? त्रिज्या आहे. लक्षात घ्या, पाय म्हणजे काय हो? तीन पॉईंट चौदा गुणिले तीन पॉईंट चौदा. पायची किंमत आहे तीन पॉईंट चौदा किंवा पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात. बावीस छेद सात ला आपण सात न बावीस ला भागला असतं हे उत्तर येतं. लक्षात घ्या, पायची किंमत किती आहे? तीन पॉईंट चौदा गुणिले आर किती आहे त्रिज्या आपल्याला पंचवीस चा वर्ग. लक्षात घ्या, तीन पॉईंट चौदा गुणिले पंचवीस चा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस आहे. चला काढा उत्तर, गुणाकार करून घ्या. म्हणजे तीन पॉईंट चौदा गुणिले सहाशे पंचवीस हे त्या वर्तुळाचं काय असेल? क्षेत्रफळ असेल. समजतंय का? काय असेल हे? क्षेत्रफळ असेल. समजतंय? आता पुढचं उदाहरण घेऊया आपण. क्षेत्रफळ कसं काढायचं समजलं? आता लक्षात घ्या, एका वर्तुळाचं क्षेत्रफळ, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एक्क्याऐंशी चौरस मीटर आहे, मीटर आहे, तर त्या वर्तुळाचा त्रिज्या काढा. लक्षात घ्या, वर्तुळाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे आपल्याला? एक्क्याऐंशी, बरोबर आहे, एक्क्याऐंशी चौरस मीटर. लक्षात घ्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ सूत्र किती आहे? पाय आर स्क्वेअर, पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. चला किंमत ठेवा. चला एकूण उत्तर ऐंशी बरोबर बावीस छेद सात गुणिले आर स्क्वेअर. लक्षात घ्या, बावीस छेद सात गुणिले आर स्क्वेअर. लक्षात घ्या, आता हे सात काय आहे भागाकारामध्ये, इकडे येऊन काय होणार गुणाकारामध्ये, म्हणजे एक्क्याऐंशी गुणिले सात, एक्क्याऐंशी गुणिले सात. लक्षात येते केवढं? आता हे इथं जे काय आहे हो, हे बावीस काय आहे गुणाकारामध्ये, इथे येऊन काय होईल? हे भागाकारामध्ये जाईल. समजतंय का? म्हणजे एक्क्याऐंशी गुणिले सात भागिले बावीस बरोबर काय आहे? आर स्क्वेअर. समजतंय एवढं? आता लक्षात घ्या, गुणाकार करा, सोडवा ह्याला. सात एक सात एक किती? सात.
सत्ते आठी छप्पन छेद बावीस, म्हणजे आर बरोबर किती आलं? आर स्क्वेअर बरोबर किती आलं हो? पाचशे सदुसष्ट छेद बावीस आलं. पाचशे सदुसष्ट छेद बावीस आलं. म्हणजे आर ची व्हॅल्यू किती येईल? वर्गमुळात पाचशे सदुसष्ट छेद बावीस. हे काय असेल? तुमची त्रिज्या असेल. ह्याला सोडव वाटलं सोडवा, नाही तर असंच ठेवा. केव्हा केव्हा लक्षात घ्या, केव्हा केव्हा तुमचा जे पर्यायामधलं जे उत्तर आहे ते कशा पद्धतीने असतं लक्षात घ्या. वर्गमुळात भागा, चला बावीस दोन्ही चौवेचाळीस, बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस, शिल्लक किती राहिले? बारा राहिले, एकशे सत्तावीस झाले, बरोबर आहे. बावीस पंचावन्न, बावीस पंचावन्न एकशे दहा, शिल्लक राहिले सतरा, पॉइंट दिला, पुढे किती झाले? एकशे सत्तर राहिले, एकशे सत्तर झाले. बावीस पंचावन्न, बावीस सहा, बावीस सत्तर, बावीस आठ, बावीस आठ किती? एकशे शहाण्णव का दोनशे शहाण्णव? म्हणजे तुम्ही अं, लक्षात घ्या, बावीस गुणिले आठ किती होते बघा, बावीस गुणिले आठ, आठ दोन्ही सोळा, सहा, हा चला एक, आठ दोन सोळा एक सतरा, शहात्तर होते आपले एकशे सत्तर, म्हणजे बावीस सत्तर, बावीस सातचा भाग बसेल. म्हणजे तुमचं त्रिज्या किती? आर कंसामध्ये पंचवीस पॉईंट सात, हे काय येईल तुमची त्रिज्या आहे. समजतं एवढं? आता पुढचं आपण एक उदाहरण पाहूया. बरं, आणखी एक अशा प्रकारचं उदाहरण घेऊ आपण, लक्षात घ्या. नंतर एखादं पुस्तकातलं उदाहरण घेऊया आपण. पुस्तकामध्ये तसं काही उदाहरण दिलेले नाही तरी आपण एखादं उदाहरण घेऊ, लक्षात घ्या. आता एका वर्तुळाचं जे त्रिज्या आहे, त्रिज्या समजा त्रिज्या आहे सात सेंटीमीटर, म्हणजे सात सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असेल? सात सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? क्षेत्रफळाचं सूत्र वापरा आपल्याला. काय सूत्र? पाय आर स्क्वेअर. पाय म्हणजे काय? बावीस छेद सात. त्रिज्या माहित आहे आपल्याला किती आहे? सात. सात गुणिले सात, समजतंय? आता हे काय? हे सात हे भागाकारामध्ये हे सात कटलं, हे सात कटलं, बावीस सत्तर किती? एकशे अठ्ठ्याण्णव असणार. हे तुमचं वर्तुळाचं काय असेल? Square centimetre. हे जे काय असेल वर्तुळाचं तुमच्या क्षेत्रफळ असेल. आता लक्षात घ्या, एवढं समजलं तुम्हाला? तुम्हाला त्रिज्या काढायचं, व्यास काढायचं, क्षेत्रफळ काढायचं समजलं. आता आपण पुढचा भाग घेऊया. आता लक्षात घ्या, आता परत तेच उत्तर घेऊ, प्रश्न घेऊया आपण. सात सात मीटर सात मीटर त्रिज्या सात मीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचा काय करायचं आहे? परिघ किती असेल? परिघ समजते, पॅरामीटर, सरकमस्टान्स. म्हणजे सात मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचा परिघ किती असेल? आता परिघाचं सूत्र काय लक्षात घ्या. वर्तुळ वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय होतं? पाय आर स्क्वेअर. परिघाचं सूत्र काय आहे? टू पाय आर. वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय? टू पाय आर. आता लक्षात घ्या, आपला त्रिज्या माहित आहे. आर म्हणजे काय? त्रिज्या आहे. चला किमती ठेवा. चला, दोन गुणिले पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात, बावीस छेद सात. त्रिज्या किती आहे? सात आहे. समजतंय? आता हे सात कटलं, हे सात कटलं, कारण हे भागाकारात आहे, हे गुणाकारात आहे. म्हणजे बावीस दोन्ही चौवेचाळीस, चौवेचाळीस मीटर ही काय झाली? याची त्रिज्या झाली. एवढं समजतंय का? आता परिघ समजतंय तुम्हाला? काही शंका त्याच्यामध्ये? तुम्हाला परिघ काढण्यामध्ये, वर्तुळाचं क्षेत्रफळ किंवा तुमचं त्रिज्या काढण्यामध्ये किंवा व्यास काढण्यामध्ये काही शंका? काही शंका नाही सर्वांना? तर मित्रो, हा चॅप्टर जे पोलीस भरतीला आहे, जे तलाठीला आहे, जे ग्रामसेवकला आहे, हे एवढंच तुम्हाला अभ्यासाला विचाराल की वर्तुळाचा कंस विचारणार नाही किंवा वर्तुळाचा डिग्री वगैरे काही विचारणार नाही तुम्हाला. समजतंय? धन्यवाद मित्रांनो.